ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. योंगेद्र थोरात यांचे प्रभागात अजूनही काम जोरात. मरियम मस्जिद येथे केला काँक्रीटचा रस्ता. प्रभाग क्रमांक 20 मध्ये अजूनही विकास कामाचा धडाका सुरूच आहे. योंगेद्र थोरात यांचे प्रभागात अजूनही काम जोरातच आहे.
2018मध्ये निवडून आल्यानंतर योंगेद्र थोरात यांनी आपला विकास दाखवण्यासाठी सुरुवात केली. त्यांनी आपल्या प्रभागात रस्ता, पाणी, लाईट, त्याचबरोबर हॉस्पिटल, शाळा हाही विकास केला. त्यांनी बाकी प्रभागापेक्षा प्रभाग क्रमांक 20 विकासामध्ये अग्रेसर नेऊन ठेवला. राजेश प्लास्टिकच्या मागे मरियम मस्जिद येथे चांगला रोड नसल्याने त्यांनी आपल्या विकास निधीतून 10 लाखाचा उत्तम दर्जेदार काँक्रिटीकरणाचा रस्ता केला. त्या रस्त्याचे लोकार्पण सोहळा आज स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी योंगेद्र थोरात यांचे नागरिकांनी कौतुक केले. जे दुसऱ्यांना जमलं नाही ते दादांनी केलं. चांगला दर्जेदार रस्ता केल्याने नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत माजी नगरसेवक योंगेद्र थोरात यांचा सत्कार करून आभार व्यक्त केले.
मध्ये आज योंगेद्र थोरात या दादांनी गेल्या 5 वर्षात कुठल्याही नगरसेवकाने रस्ता केला नव्हता. आता ह्या 5 वर्षात दुसऱ्यांदा रस्ता आमच्या गल्लीतला होत आहे आणि लाईटची व्यवस्था आणि पाण्याची व्यवस्था ही सगळ्या सगळ्या प्रकारची त्यांनी करून दिलेली आहेत. त्यांच्या आम्ही सगळ्या गल्लीच्या लोकांच्या वतीने नेहमी आभार मानतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.